भांगेच्या अकरा किलो तीनशे चौदा ग्रॅम गोळ्या दोन सत्तावीस दोनशे ऐंशी रुपये किमतीचा माल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण यांची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस रंगपंचमी सणानिमित्त अवैध धंद्याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध धंदे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील पोशी सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे दीपक केवट, राहणार सांगलीवाडी हा त्यांचे स्क्रॅपचे दुकानाजवळ धुलवडीचे सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ जाऊन पाहिले असता एक इसम स्क्रॅपच्या दुकानाजवळ संशयितरित्या दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव दीपक राधेश्याम केवट, वय वर्ष सव्वीस, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार कुन्नू काडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे झडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम व त्याचे स्क्रॅपच्या दुकानामध्ये भांगेच्या गोळ्या बॅरलमध्ये मिळून आल्या. त्यास सदर मालाबाबत विचारले असता त्याने सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुन्नू काडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरिता विक्री करण्याकरिता आणला असल्याचे सांगितले. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.